तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका मथुरची बिनजोडची शर्यत पाहायला मिळाली. तर बरेच दिवस झालं मथुर आपला आजारी होता, त्यामुळेच आपल्याला मथुर हा मैदानात दिसत नव्हता. तर त्याच्या अनेक चाहत्यांना एक उत्सुकता होती, ती म्हणजे लवकरात लवकर मथुर शर्यत करताना कधी दिसणार. तर मित्रांनो, आज उंबरवेडे मैदानामध्ये बिनजोडच्या शर्यतीमध्ये आज आपल्याला मथुरची शर्यत पाहायला मिळाली. तर पैरा कोण होता, तसेच नक्की काय झालं आणि लाईव्ह कोणत्या चॅनलवर होतं, तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज उंबरवेडे मैदानामध्ये आज आपल्याला मथुरची शर्यत पाहायला मिळाली आणि मित्रांनो, आज मथुर आपल्याला किस्मतसोबत पळताना दिसला. तर मथुर आणि किस्मत आज बिनजोडचे मानकरी ठरलेले आहेत. तर मित्रांनो, ही बिनजोडची शर्यत 4 वाजून 34 मिनिटांनी झाली होती. ही बिनजोडची शर्यत आपल्याला BK sports live या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह अशी कमेंट करा, मी तुम्हाला लाईव्हची लिंक नक्कीच रिप्लाय म्हणून देईल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.